नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग. न बोले मना राघवा वीण काही, जनी वाऊगे बोलता सुख नाही. घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडू पाहतो. या ठिकाणी रामदास स्वामी मनाला सांगतात की राघवाशिवाय म्हणजेच परमेश्वराशिवाय दुसरे काही बोलूच नको. दुसरे काही बोलला तर अपेक्षित असे जे पारमार्थिक सुख आहे ते तुला लाभणार नाही. योग्य तेच बोलणे म्हणजे नामस्मरण करणे होय. वावगे म्हणजे वायफळ बडबडणे. त्यामुळे फक्त काळाचा अपव्यय होतो. माणसाला जीवन मर्यादित काळासाठीच मिळालेले असते, त्यानंतर त्याचा मृत्यू असतोच. त्यासाठी या मर्यादित काळाचा उपयोग फक्त भगवंताचे नामस्मरण करण्याकरताच घालव असे त्यांनी सुचवले आहे. नाहीतर पाहता पाहता हा काळ संपून जाईल. घडीने घडी काळ आयुष्य नेतो. प्रत्येक क्षणाला आपले आयुष्य कमी होत जाते आणि त्यानंतर वेळ निघून गेल्यावर पश्चाताप करण्यात काहीही अर्थ नाही. आयुष्यभर जर आपण नामस्मरण घेतलेलेच नसेल तर अंतकाळी सुद्धा देवाचे नाव आपल्या ओठावर येणार नाही, कारण त्यासाठी सुद्धा तशी जिभेला सवय असावी लागते. त्यामुळे जे आयुष्यभर करू तेच अंतकाळात कामाला येईल हे निश्चित. करुणाष्टकात समर्थ म्हणतात, सकळ जनभवाचे आथिले वैभवाचे, जीवलगमग कैचे चालते हेची साचे. विलग विषमकाळी सांडिती सर्व भाळी, रघुवीर सुखदाता सोडवी अंतकाळी. सुख सुख म्हणता आहे दुःख ठाकूनी आले, भजन सकळ गेले चित्त दुश्चित्त झाले. भ्रमित मन कळेना हित ते आकळेना, परमकठीण देही देहबुद्धी वळेना. अंतकाळी फक्त तो भगवंतच आपल्याला या जन्ममृत्यूच्या फेऱ्यापासून सोडवू शकतो. हा विश्वास मनामध्ये असला पाहिजे. सर्व सुख, नातेवाईक, पैसा काहीही कामाला येत नाही. फक्त तो भगवंत कामाला येतो. तो तुमची कधीही उपेक्षा करीत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, भक्त नारायण नुपेक्षी सर्वथा, कृपावंत ऐसा कळो आले. तुका म्हणे माझे सर्व भांडवल, बोलविले बोल पांडुरंगे.
तेव्हा समर्थांनी देखील आपल्यालाच प्रश्न विचारला आहे की शेवटी तुला कोण सोडवणार? आपणही हाच विश्वास ठेवला पाहिजे की अंतकाळी फक्त तो परमेश्वरच आपल्याला सोडवू शकतो. तुकाराम महाराजांनी तर अनुभवाचे बोल ऐकवले आहेत. भक्ता नारायण नुपेक्षी सर्वथा, कृपावंत ऐसा कळो आले. म्हणूनच रामनामाचाच विचार आणि रामनामाचाच उच्चार आपण केला पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.